Hi friends, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. तर मी आजचा व्लॉग स्टार्ट केलेला आहे, तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूया आज काय होणार आहे. हे जे आहे आहोनी मला बड्डे गिफ्ट दिले नवीन, आणि खूप दिवस झालं माझ्याकडे खोटं होतं, म्हणजे खोटं म्हणजे खालची जी ही डवली असते ना ती सोन्याची होती, पण वरची जी पोत होती ती माझ्याकडे खोटी होती. जवळजवळ सहा वर्ष झाली मी ती तशीच वापरत होती, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स येत असतात आणि त्या प्रॉब्लेम्सच्या वेळेला सोनंच आपल्याला उपयोगी येतं. आणि अशा कारणासाठी मी माझं लग्नातलं जे मंगळसूत्र होतं ते मी विकलं होतं. आणि नंतर आता त्यानंतर मग बरेचशा अशा घडामोडी घडत गेल्या की करणं पॉसिबलच नाही झालं. कोरोना आला, त्यानंतर नि निशांगची तब्येत आणि निशांगची ट्रीटमेंट यासाठी खर्च होते, त्यामुळे ते झालंच नाही. पण आता आहोने पॉसिबल केलं, काही थोडं जुनं सोनं होतं ते थोडं दिलं आणि हे मी आहोने मला माझ्या बड्डेचं गिफ्ट म्हणून मला दिलेले. आता बड्डे अजून एक माझ्या बड्डेचं गिफ्ट आहे, ते तुम्हाला बड्डे व्लॉगमध्ये बघायला मिळालं असेल, पण आताही मी दाखवते. तर हे आहे, हे मी स्वतःनी स्वतःला गिफ्ट केलेलं आहे. माझे काका आहेत ज्यांनी माझं कन्यादान केलं होतं, पोतनीस काका. तुम्ही त्यांना व्लॉगमध्ये नाही बघितले कारण मी त्या कधी व्लॉग बनवलाच नाही. लग्नानंतर आपल्या बऱ्याचशा जबाबदारी वाढतात, त्यामुळे त्यांच्या गावी जाणं मला शक्य झालं नाही. मी इकडे असा त्यांचा फोटो टाकेन ना, त्यांनी मला लग्नामध्ये गिफ्ट केली होती अंगठी, पण त्या अंगठीचे ना थोडंसं तुटत होती. आता जवळजवळ दहा वर्ष झाली मी ती अंगठी वापरत होते, पण ती अंगठी थोडीशी तुटली होती, डॅमेज झाली होती. सो मी ती अंगठी दिली आणि माझ्या यूट्यूबचं पेमेंट यामध्ये घातलेलं आहे आणि मी ही अंगठी करून घेतले. आता यूट्यूबचं मला पेमेंट किती आलं हे मला करायचं आहे सविस्तर, पण जी अजून माझी अपेक्षा आहे की यूट्यूबवरून मला इतकं पेमेंट यावं, ती अपेक्षा जोपर्यंत पूर्ण होत नाही त्यापर्यंत मी यूट्यूबच्या पेमेंटबद्दल एकही व्हिडिओ बनवणार नाही. यूट्यूबकडून पेमेंट मिळतं पण ते कसं रेग्युलर नाही मिळत आहे मला अजून, म्हणजे एक पाच महिन्याने, एक सहा महिन्याने, एक चार महिन्याने असं पेमेंट येतं. सो ज्यावेळेला रेग्युलर आपलं पेमेंट होईल त्यावेळेला मी तुम्हाला एक स्टोरी सांगेन यूट्यूबच्या पेमेंटची, कारण खूप मोठी स्टोरी आहे. पहिल्या पेमेंटचं मी काय केलं हे अजून कोणाला माहीत नाही आहे. ज्यांना माहिती आहे, माझे पर्सनल जे मला माझे जे घरचे आहेत त्यांना माहिती आहे मी पहिल्या पेमेंटचं काय केलं आहे. तुम्हाला लोकांना माहीत नाही आहे मी पहिल्या पेमेंटचं काय केलं. आणि ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आपले व्हिडिओ रेग्युलर बघत जा. माझं रेग्युलर पेमेंट येईल त्यावेळेला मी तुमच्याशी नक्की शेअर केलं मी पहिल्या पेमेंटचं काय केलं. दुसऱ्या पेमेंटची मी कढई घेतली हे तुमच्याशी तर मी शेअर केले. दुसऱ्या पेमेंटची मी कढई घेतली की पहिल्या पेमेंटमधल्या ह्याच्यापासून मी कढई घेतली, असं काहीतरी झालं आहे. तो एक ब्लॉग आहे, मला आठवत नाही आता पहिल्या पेमेंटपासून की दुसऱ्या पेमेंटपासून मी कढई घेतली. पण कढई एक घेतलेली आहे यूट्यूबच्या पेमेंटपासून, कारण स्वयंपाक बनवते त्यामुळे त्यात त्यातल्या रिले रिलेटेड एक वस्तू घेतली.
पण मोठी वस्तू घेतली गेली नव्हती. मी आता सगळंच पेमेंट ह्यामध्ये घातलं आणि माझी एक जुनी अंगठी दिली, स्वतःच्या थोड्या अजून पैसे टाकले आणि ही मी अंगठी गेलेली आहे स्वतःसाठी. सो दोन गिफ्ट झालेले आहेत ह्या वर्षीच्या बड्डेचे. दोन हजार चोवीस बड्डे माझ्यासाठी खास आहे, कारण हे गिफ्ट झालं आणि हे गिफ्ट झालं. आता तुम्ही म्हणाल एवढं काय मोठं वगैरे नाही आहे, माझ्यासाठी जे आहे ते खूप मोठं आहे. कारण आपल्या इच्छा मोठ्या ठेवल्या ना की सगळं होतं, पण जे आहे त्यात समाधान मानणं खूप गरजेचं आहे. माझ्यासाठी ओके आहे, मी खूप खुश आहे ह्या गिफ्टपासून. चला आता मी तुमच्याशी व्हिडिओ स्टार्ट केला आहे, पाच मिनटं झाली मी बोलते तुमच्याशी, पण मी आता व्हिडिओ स्टार्ट केला आहे तर मी सांगते आत्ता की मी ज्या वेळेला बाहेर जाते त्यावेळेला मी काय काय सोबत घेऊन जाते. कारण काय होतं, आपण आया लोक ही गोष्ट घेऊ का ती गोष्ट घेऊ कन्फ्यूज व्हायला होतं. पण ज्या ज्या वेळेला मी बाहेर जाते, आता माझं बरं थोड्या वेळ पण मला जास्त बाहेर जाणं होतं, म्हणजे ज्या ज्या वेळेला मी बाहेर जाते, म्हणजे थोडासा लांबचा प्रवास असेल त्यावेळेला, विरारच्या विरारमध्ये असेल तर ह्या सगळ्या गोष्टी मी कॅरी करत नाही, थोड्याच गोष्टी कॅरी करते. पण ज्या वेळेला मी लांब जाते, दिवसभर असं माझं हे असेल, त्यावेळेला मी काय काय गोष्टी कॅरी करते ते मी तुमच्याशी आज शेअर करते. तर हा मस्त मी बसलेली आहे. आता मी काय काय घेऊन जाते माझ्यासोबत ते मी सांगते. एक मोठी बॅग असते माझ्याकडे, अजिबात छोटी स्लिंग बॅग किंवा हे बॅग अशी घेऊन जात नाही. ज्या वेळेला प्रवासाला जायचं असतं त्यावेळेला माझ्याकडे मोठी बॅग असते आणि शक्यतो मला कापडी बॅग खूप आवडतात. मी स्वतः कापडी बॅगा बनवते, त्यामुळे मला कापडी बॅगच खूप आवडते कॅरी करायला. आणि ह्या ही काय मी बनवलेली नाही बरं का, ही मी विकत घेतलेली आहे आणि बोरवलीवरूनच मी विकत घेतलेली आहे ही बॅग. याला भरपूर खण आहेत. हा इकडे मागे एक खण आहे, हा आतमध्ये एक खण आहे, इथे दोन कप्पे आहेत, हे बघा हे असे, इकडे एक आहे आणि हा एक आहे, आणि हा मोठा मधला एक कप्पा आहे आणि हा एक इथे एक कप्पा आहे. असे हे भरपूर खण आहेत या बॅगेला. आता मी काय घेते, पहिली बॉटल असते ती पहिली गोष्ट असते ती म्हणजे पाण्याची बॉटल, जी मला लागते किंवा मुलांना पण लागते. हा तर मुलं आहेत त्यामुळे मग तो कधी शिसू काय केला त्याला डायपर घालून घेऊन जातो, प्लस त्याचा ड्रेस घातलेला असतो. त्यापेक्षा व्यतिरिक्त मी दोन डायपर, एक वाईप्सचं पॉकेट आणि एक त्याचा फुल ड्रेस, म्हणजे जे काय आम्ही त्याला नंतर चेंज करू ते, म्हणजे शी केली सू केली काय काय झालं किंवा खाताना पिताना काही सांडलं गेलं तर एक्स्ट्राचं हे असावं, त्यामुळे हे मी घेतेच घेते. कुठेही बाहेर जाऊ देत, एक दिवसासाठी असेल तर मी हे घेते. काही जण दोन दोन घेतात पण मी एकच घेते, तसा तो एवढा काही खराब नाही करत कपडे, त्यामुळे ते होऊन जातं. तो सो ते मी टाकते डायरेक्ट. त्यानंतर मुलं आहेत त्यामुळे ॲपल दोन घेते आणि एक पेर. आता निधी पण लहान आहे तशी, तिलाही भूक लागते आधेमध्ये किंवा काय, भले ते जेवायला किंवा काय झालं तरी कंटाळा करतात कधी कधी, आणि त्यामुळे ते पण मला घ्यावं लागतं. दोन ॲपल एक पेर, म्हणजे एखादं वेगळं असं असतं. त्यानंतर असं माझा मेकअप पाऊच, छोटासा पाऊच आहे ज्यामध्ये मेकअपचं काहीतरी सामान, म्हणजे एक बो आहे, त्यानंतर लिप बाम आहे, एक लिपस्टिक आहे आणि कॉम्पॅक्ट पावडर आहे. तर हे माझं सामान असतं जे मी इकडे माझ्या ह्या एका खणात टाकून देते. दुसरी गोष्ट असते माझा अँकरशिप, माझा मोबाईल, माझा चष्मा आहे, त्यामुळे त्याची जी केस आहे ती ठेवते, कारण कधी काढून ठेवायला लागला चष्मा तर म्हणून तो चष्मा पण माझा असतो, कारण उन्हात गेलं की मला प्रचंड त्रास होतो, त्यामुळे तो पण असतो. त्यानंतर इनहेलर घेतले मी, सर्दी थोडीशी जाणवते सध्या मला, मुलांना पण आहे पण मला मला घेतलेलं आहे मी इनहेलर. आणि निधीला पण सर्दी झालेली आहे, सो तो मी इनहेलर एक घेतलेला आहे. आणि माझं वॉलेट, पैसे नसतात यात जास्त, कॅश मी कॅरी जास्त शक्यतो नाही करत, मला आवडतं गुगल पे वगैरे करायला, पण माझं पॉकेट असतं माझ्याकडे, त्यामुळे ते यामध्ये घातले. आणि छोटा मोठा खाऊ तर ही आहे चिक्की, शेंगदाण्याची चिक्की आहे. आमच्या आहोंचा मित्र काहीतरी ऑनलाईन बिझनेस करतो, त्यांच्याकडून एक नंबर आहे, एक नंबर. आणि ही दहा रुपयाला एक मिळते त्यांच्याकडे. सो मला प्रचंड आवडते. ही शेंगदाण्याची चिक्की आहे आणि एकदम सॉफ्ट आहे, अशी कडक नाही आहे, मुलं पटकन खाऊ शकतील अशी आहे. त्यामुळं ह्या दोन ते तीन पॉकेट मी घेतलेले आहेत मुलांच्यासाठी. सो इतकं सगळं मी कॅरी करते. आता तुम्ही म्हणाल हा चाकू काय झाला, हां आता तुम्ही म्हणाल पाण्याची बॉटली घेतली, निशांक पाण्याची बॉटली कशी पिणार, तर हे त्याचं जे पाणी पिण्याचं हे आहे हे मी सोबत घेते. त्याला पाणी प्यायला सिपर हा बरा पडतो, त्यामुळे ह्यात मी पाणी शक्यतो नाही भरून घेत प्रवासात जाताना, आपल्या बॉटलीतलं पाणी त्यात घालायचं आणि मग त्याला द्यायचं प्यायला, म्हणजे तो पटकन पितो. नाही तर मग ह्यामध्ये पाणी घेतलं हे लीक होतं आणि मग ते सांडतं. त्यामुळे हा फक्त मी रिकामी घेते आणि नंतर मग त्याला पाणी करते. आता त्यात पाणी आहे कारण तो खातोय काहीतरी, मग त्याला पाणी देता येईल. ॲपल घेतलंय ते कटिंग करण्यासाठी माझ्याकडे हा छोटासा चाकू आहे. हा आमच्या निधी लहान होती, म्हणजे निधीच्या वे ज्या वेळेला लहान होती त्यावेळेला आम्ही घेतलेला आहे असा फोल्डेबल चाकू. त्यावेळी आम्ही निधी जी लहान होती त्यावेळेला आम्ही प्रवास करायचो, मग त्यावेळेला पण निधीला फळं खूप आवडायची, मग वाटेत असताना कापायची कशी हा मोठा प्रश्न यायचा. आणि अख्खं ॲपल तिला खाता येत नव्हतं. निशांक अख्खं ॲपल तोंडाला लावतो आणि खाऊ शकतो, पण निधी नाही खात होती. त्यामुळे आम्ही तिच्या वेळेला हा चाकू घेतलेला आहे जो असा फोल्ड होतो आणि ह्यामुळे फक्त आपले जे ॲपल वगैरे आहे ते कट होऊ शकतं, एवढा ह्याला धार आहे, जास्त शार्प हे नाही आहे त्याला. सो हे तर सॉरी एवढं सगळं मी ज्या वेळेला प्रवासात जाते त्यावेळेला नक्कीच कॅरी करते. तर हाय मंडळी, काल माझा बर्थडे झाला आणि आता आज दुसऱ्या दिवशीची सकाळ सकाळ आहे. ॲक्च्युली काल बड्डे झाला त्यावेळेला मटण होतं आणि नॉनव्हेज होतं, केक होता, सगळं होतं. आणि निधीने स्कूलमधून येऊन पपई खाल्ली होती.
आणि ॲक्च्युली तिला फूड इन्फेक्शन झालं आणि सकाळपासून ती उलट्या करते. तिच्यात पाणीही अंग राहत नाही आहे. तिला मी क्लासला पाठवली नाही, आतमध्ये ती झोपली आहे आणि तिच्या तोंड अजिबात पोटात पाणीसुद्धा राहत नाही. जवळजवळ सकाळपासून आता साडेनऊ झाले तर सकाळपासून तिने सात ते आठ वेळा उलटी केली. त्यामुळं डॉक्टरकडे जाऊन आले मी, ते आमच्या बाजूला डॉक्टर आहेत त्यांच्याकडे जाऊन आले. येता येता वाटेत पण उलटी करत होती. सो मी त्यांना तिला औषध दिले आणि झोपली ती आता. तर बघू संध्याकाळी काय होते. सासूबाई आज गावी जायचे, त्यामुळे त्यांना सोडायला मला जायचं आहे गावात.
शेजवान, केचप, चपाती, बस एवढंच आणि कांदा.
ओके, कसं बनवायचे?
ते इथे ठेवल्यावरती दाखव.
तर मंडळी, आज आमच्या सासूबाई गावाला गेल्या, त्यांच्यासोबत आमचे आहोही गावाला गेलेत आणि मी आले इकडे नंदुबाईंच्याकडे. निधीची सकाळपासून तब्येत ठीक नव्हती, पण दुपारनंतर तिला औषधं थोडी दिल्यानंतर थोडं रिलॅक्स वाटलं. मग मी इकडे नंदुबाईंच्याकडे आले. आता इकडून जेवणच जाणार आहे. पण निधीने सकाळपासून काहीही खाल्लं नव्हतं, म्हणून साक्षी निधीसाठी हा एग रोल बनवते आणि तो कसा बनवते ते मी तुमच्याशी शेअर करते. तर इकडे एक चपाती घेतले, चपातीवरती एक अंड जे आहे ते फोडून टाकलेलं आहे आणि ते पसरवून घेते. अशी चपाती तयार चपाती आपली रेग्युलर जी आपली चपाती घरी असते किंवा शिळी चपाती पण तुम्ही घेऊ शकता जर तुम्हाला बनवायची असेल किंवा शिळ्या चपात्या जर तुम्हाला वापरायच्या असतील तर अशा पद्धतीचा एगरोल तुम्ही बनवू शकता. ही आता ताजी आहे कारण निधीला द्यायची आहे ना, तर ताजी चपाती आहे. आणि त्या चपातीवरती तेल टाकून ती चपातीवरती अंडं फेटून टाकून ते असं छान परतून घेतले, म्हणजे अंडं त्या चपातीला पूर्ण लागेल आणि ते भाजलं जाईल. सो यानंतर ती काय करते ते तुमच्याशी पुढे शेअरच होईलच. ते बघा, अंडं चांगलं ती भाजून घेते. तर अंडं चांगलं भाजलं गेलेलं आहे, ते एका प्लेटवरती काढून घेतले. आता याच्यावरती शेजवान चटणी घालायची आहे. निधीलाच करायला देतोय आम्ही ॲक्टिव्हिटी, कारण निधीची तब्येत खरंच खूप बरी नव्हती आणि सकाळपासून ती आळसावलेली, कंटाळलेली, उलट्या करून करून थकलेली, तिला थोडासा थकवा पण जाणवत होता, कारण उलटी एकदा जरी झाली तरी आपल्याला किती अशक्तपणा येतो आणि निधीने जवळजवळ दहा ते बारा वेळा उलट्या केल्या होत्या. त्यामुळे आम्ही सगळे तिची काळजी घेत होतो, त्यामुळे ती काय म्हणेल ते तिची तिला करायला देत होतो. तर ती शेजवान चटणी लावते थोडीशी, ॲक्च्युली थोडीशीच लावली होती, जास्त ती तिखट खात नाही ना म्हणून. आणि इकडे बाजूला तुम्हाला निशांतचा आवाज येतोय, थोडा इग्नोर करा. थोडासा केचप घातला, कांदा घातला त्याच्यावरती. तुमच्याकडे मेयोनीज असेल तर तेही तुम्ही घालू शकता याच्यावरती. आणि हे चांगलं असं केचप वगैरे लावून छान असा रोल हा बनवून घ्यायचा. यम्मी लागतो. मी पहिल्यांदा ट्राय केला होता, खूप छान लागतो खायला. तुम्ही नक्की ट्राय करता. किंवा तुमच्याकडे जर शिळ्या चपात्या शिल्लक राहिल्या तर त्या चपातीचं काय करायचं हा प्रश्न पडत असेल तर अशा पद्धतीचा एग रोल तुम्ही बनवून नक्की करा. यामध्ये काय फक्त शेजवान चटणी, टोमॅटो केचप, तुमच्याकडे मेयोनीज असेल तर मेयोनीज आणि कांदा आणि अंड अंड एवढंच लागतं, दुसरं जास्त काही लागत नाही. त्यामुळं तुम्ही नक्की ट्राय करू शकता. हा झाला एग रोल तयार. मी आता तो निधीला देते आणि निधी खाऊ दे. हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. पुढे काही मी शूटे शूट केलेले नाही आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.